दिवाळी सणाचे औचित्य साधून दैनिक महाराष्ट्र सम्राट पुस्तकामध्ये प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आले. या पुस्तकामध्ये माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी दोन हजार तेवीस दोन हजार पंचवीस दरम्यानच्या काळात प्रसिद्ध झालेल्या बातम्यांचं संकलन करून त्यांच्या कामांचे कर्तृत्वाचा आलेख संपादक गणेश भोईटे यांनी मांडला आहे. यावेळी दैनिक महाराष्ट्र सम्राट संपादक गणेश भोईटे, पत्रकार मदन बडगुजर, साहिल रेळेकर, भार्गव ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी विजय पवार संपादित इंद्रधनू दिवाळी अंकाचे प्रकाशन देखील लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, संजय कदम, दीपक घोसाळकर, सुमंत नलावडे, पत्रकार हनीफ कच्छी, सुजाता नलावडे, अनुष्का पवार, आस्था पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
विजय पवार यांचा इंद्रधनू हा नावाचा दिवाळी अंक आज इथं प्रकाशित होत आहे. या प्रकाशनाकरता उपस्थित ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, त्याचबरोबर स- संजय कदम, ते आपल्या नलावडे, हां सुमंत नलावडे, सुमंत नलावडे,
सुमन नलावडे, सुमंत नलावडे, हनीफ कच्ची, पवार कुटुंब.
कच्छी, सगळे पत्रकार आहेत ना, सुजाता नलावडे, विजय पवार यांचे मुली, त्यांचे कुटुंबीय, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर इंद्रधनू हा विजय पवारांच्या दिवाळी अंक जो होत आहे, त्यांचा एक वर्तमानपत्र, साप्ताहिक आणि वर्तमानपत्र हे नेहमीच लोकांपर्यंत येत असतो, पण त्या सर्व याच्यामध्ये एक ध्येयवादी दृष्टी त्यांच्या लिखाणामध्ये दिसत असतं.
सुजाता नलावडे.
एक पत्रकार आहेत, विचारवंत आहेत, शिक्षक आहेत आणि ॲक्टरसुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने विविध क्षेत्रात ते काम करत असताना त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो समाज सुधारण्याकरता, समाजात जे काही वाईट चाललं असेल त्याच्यावर बोट ठेवून कसं चांगलं करता येईल तसं करतं. आणि मला सर्वांना खरं म्हणजे महत्त्वाचा विषय झालेला आहे की पर्यावरण, जंगलतोड होत आहे, वृक्ष लागवड होत नाही आहे आणि या दृष्टीनं उष्णता वाढत चाललेली आहे. आणि म्हणून ह्या दृष्टीनं त्यांनी इंद्रधनुमध्ये सामाजिक पर्यावरणाच्या ऐशी तैशी या मथळ्याखाली हा अंक प्रकाशित केला आहे. अतिशय छान सुंदर झाला आहे, वाचनीय असा अंक झाला आहे. मी या दिवाळी अंकाकरता शुभेच्छा देतो आणि सर्वांना या निमित्तानं दिवाळी अतिशय सुखाची, समृद्धीची, ऐश्वर्याची जावो अशी देवाकडे प्रार्थना करो. त्यांच्या याच्याकरता प्रकाशन झाले असे जाहीर करो.